नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातवा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यावर जमा होईल, अशी माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. या योजनेअंतर्गत ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना लाभ होणार असून त्यासाठी एकूण एक हजार नऊशे बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला असल्याचं त्यांनी सांगितलं.
राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आली आहे. नमो शेतकरी योजनेची वाट पाहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. आज मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळण्यासाठी मुहूर्त काढण्यात आला आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी महत्वाची माहिती राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी दिली आहे. आज मंगळवारी बारा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे एकूण चार हजार रुपये बँकेच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. कृषी विभागाच्या माध्यमातून महत्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. आज मंगळवारी बारा जिल्ह्यामध्ये चार हजार रुपये जमा होतील. त्यानंतर दुसरा टप्पा लगेचच उरलेल्या बारा जिल्ह्यामध्ये बुधवारी हे पैसे जमा होणार आहेत आणि गुरुवारी बारा जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होतील. असे एकूण तीन दिवसामध्ये पैशाचं वितरण होणार असल्याची मोठी माहिती, मोठी अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा या बारा जिल्ह्यामध्ये आहे का? नेमकं तुम्हाला आता मंगळवारी हे चार हजार रुपये मिळणार का बुधवारी हे चार हजार रुपये मिळणार का गुरुवारी चार हजार रुपये मिळणार, हे सुद्धा तुम्हाला पाहणं आता तितकंच महत्वाचं असणार आहे. कारण गेल्या एका महिन्यापासून शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची आतुरतेने वाटही पाहत होते. परंतु आता अधिकृत मुख्यमंत्री साहेबांनी या योजनेबद्दल जी आर काढलेला असून आणि कृषी मंत्री मामा दत्तात्रय भरणे यांनी सुद्धा पत्रकारांना बोलताना महत्वाची अपडेट दिलेली आहे. त्यामुळे आता नमो शेतकरी योजनेचा जी आर काढून या योजनेचे पैसे बँकांना वर्ग करण्यात आले आहेत. आज दुपारपासून पहिल्या टप्प्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे. त्यानंतर बुधवारी दुसऱ्या टप्प्याचे वितरण होईल आणि गुरुवारी तिसऱ्या टप्प्याचे वितरण होईल. असे एकूण मंगळवारी बारा जिल्हे, बुधवारी बारा जिल्हे आणि गुरुवारी बारा जिल्हे अशा प्रकारे छत्तीस जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण या तीन दिवसामध्ये होणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये मिळण्यासाठी मार्ग मोकळा झाला आहे. सरकारने जवळपास सर्व जिल्ह्यांची यादी जाहीर करून टाकली आहे, बँकांना दिली आहे. नेमकं तुम्हाला आता मंगळवारी पैसे मिळणार का बुधवारी पैसे मिळणार का गुरुवारी पैसे मिळणार हेच आता आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. तर कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण सरकार करणार आहे? आता बघा, तुम्हाला वाटत असेल एकदम पैसे येतील, परंतु सरकारने खबरदारी म्हणून आता डीबीटीच्या माध्यमातून पैशाचे वितरण करण्याचे ठरवले आहे. म्हणजे डीबीटीच्या माध्यमातून एका दिवसाला छत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत असतात, परंतु आता जवळजवळ त्र्याण्णव लाखाच्या वर शेतकरी पात्र आहेत. त्यामुळे तीन दिवसामध्ये पैशाचं वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यामुळे प्रत्येक दिवशी एकशे एकवीस जिल्ह्यामध्ये हे वितरण करणार असल्याचं मोठी अपडेट या ठिकाणी आता समोर आली आहे. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांनी कान देऊन ऐकायचं आहे. तुमचा जिल्हा नेमकं मंगळवारसाठी आहे का बुधवारसाठी आहे का गुरुवारसाठी आहे हे बघणं आता तितकंच महत्वाचं असणार आहे.
या ठिकाणी सोशल मीडियावर गेल्या महिन्यापासून अनेक बातम्या पसरल्या होत्या की आज हप्ता येईल, उद्या हप्ता येईल, परंतु शेतकरी मित्रांनो सर्वांनी लक्षात ठेवा, ज्यावेळी सरकार जी आर काढतं त्याच वेळी हप्ता येत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागचा नमो शेतकरी योजनेचा सहावा जो काही हप्ता आहे तर तो मिळाल्याच्या नंतर बरोबर चार महिन्यांनी नमो शेतकरी योजनेचा समोरचा हप्ता म्हणजे सातवा हप्ता येत असतो. कारण तुम्हाला तर माहीतच आहे, प्रत्येक चार महिन्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी दोन हजार रुपये सरकार पाठवत असतं. मग त्यामध्ये केंद्र सरकारचे म्हणजे पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये चार महिन्यामधून तुम्हाला एकदा येत असतात. त्यानंतर नमो शेतकरी योजनेचे सुद्धा चार महिन्यातून एकदा दोन हजार रुपये येत असतात. आता मंगळवार दिनांक आता बरोबर नऊ September रोजी मागील जो काही सहावा हप्ता मिळाला होता त्याला आणि याला बरोबर आता चार महिने पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे कोणतीही चिंता करू नका. आता जी आर सरकारच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे. मंगळवार, बुधवार, गुरुवार असे तीन दिवसामध्ये कधी पण एका दिवशी तुमच्या खात्यावर हे त्या ठिकाणी दोन हजार रुपये येणार आहेत. तर आता आपण या ठिकाणी पाहूयात मंगळवारसाठी कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये हे दोन हजार रुपये सोडले जाणार आहेत. त्यानंतर लगेचच दोन मिनिटाच्या आतमध्ये बुधवारसाठी कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण करण्यात येणार आहे आणि त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजेच या ठिकाणी गुरुवारी या ठिकाणी कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैसे सोडले जाणार आहेत तुम्ही आता लक्ष देऊन पाहायचं आहे. आता पहा, आपण पहिल्यांदा या ठिकाणी लिस्ट पाहून घेऊया. आज नऊ September रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे बँकेच्या खात्यावर येणार आहेत. बारा जिल्ह्यांची लिस्ट या ठिकाणी सांगणार आहे. आपल्या राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत, त्यामध्ये तीन गट पडले आहेत, ते म्हणजे मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. आता बघा यामध्ये मंगळवारसाठी कोणते बारा जिल्हे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून निवडण्यात आलेले आहेत. आता आपण लगेचच या ठिकाणी दोन मिनिटाच्या आतमध्ये समजून घेऊयात. आता बघा या ठिकाणी मंगळवारसाठी पहिला जिल्हा या ठिकाणी निवडण्यात आलेला आहे, तो म्हणजे त्या जिल्ह्याचं नाव आता सांगणार आहे. आता पहा, मंगळवारसाठी पहिला जिल्हा निवडला तो म्हणजे अकोला हा जिल्हा. या अकोला जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी त्यांच्या बँकेच्या खात्याला आधार कार्ड जोडणी केलेली असेल म्हणजेच आधार कार्ड बँकेला लिंक केलेलं असेल तर तुम्हाला मंगळवारसाठी तुमचे दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे वितरण होणार आहे. तुमचा जिल्हा मंगळवारसाठी आहे का बुधवारसाठी आहे का गुरुवारसाठी आहे हे तुम्हाला नक्की पाहायचं आहे. आता बघा दोन नंबरचा जिल्हा मंगळवारसाठी तो म्हणजे अमरावती. या ठिकाणी अमरावती जिल्ह्यामध्ये जे जे शेतकरी राहतात त्यांच्या खात्यावर आता दोन हजार रुपये या ठिकाणी जमा होत आहेत. त्यानंतर तीन नंबरचा जिल्हा अहमदनगर, या जिल्ह्यामध्ये जे जे शेतकरी राहतात तर तीन नंबरचा जिल्हा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. मग आता मंगळवारसाठी चार नंबरचा जिल्हा आहे उस्मानाबाद हा जिल्हा. त्यानंतर पाच नंबरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर सहा नंबरचा जिल्हा आहे कोल्हापूर, सात नंबरचा जिल्हा आहे गडचिरोली, आठ नंबरचा जिल्हा आहे गोंदिया, त्यानंतर नऊ नंबरचा जिल्हा आहे चंद्रपूर हा जिल्हा, त्यानंतर दहा नंबरचा जिल्हा आहे जळगाव आणि अकरा नंबरचा जिल्हा आहे जालना हा जिल्हा आणि त्यानंतर लास्टचा शेवटचा जो काही जिल्हा आहे तो म्हणजे बारा नंबरचा जिल्हा आहे ठाणे. आता बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आधार कार्ड बँकेला लिंक केलेलं असेल तर आता हे मंगळवारसाठी बारा जिल्हे सांगण्यात आलेले आहेत. जर तुमचा जिल्हा अजून पण आलेला नसेल तर तुम्ही व्हिडिओ अर्धवट सोडून जाऊ नका. तुम्हाला पुढे जे काही जिल्हे सांगणार आहे त्यामध्ये तुमचा जिल्हा नक्कीच असणार आहे. मग तुम्हाला बुधवारी पैसे मिळणार का गुरुवारी पैसे मिळणार हे तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्हाला मंगळवारसाठी सांगितलंय, परत एकदा पटापट बारा जिल्ह्यांची लिस्ट या ठिकाणी सांगणार आहे ज्यामध्ये मंगळवारी पैसे येणार आहेत. बघा अकोला, अमरावती, अहमदनगर, उस्मानाबाद, त्या ठिकाणी आता छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे या बारा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आज मंगळवारी वितरण करण्यात येणार आहेत. आता मित्रांनो, अजून पण तुमचा जिल्हा आलेला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी बुधवारसाठी कोणते जिल्हे निवडण्यात आलेले आहेत, त्या ठिकाणी गुरुवारसाठी कोणते बारा जिल्हे निवडलेत तुम्ही आता लक्ष देऊन पाहायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या घरामध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही फार्मर I D काढलेला असेल तर तुम्हाला कोणतीही पात्रता सरकारच्या माध्यमातून लावण्यात आलेली नाही. कारण गेल्या महिन्यापासून अनेक त्या ठिकाणी बातम्या पसरल्या होत्या की हे शेतकरी अपात्र होणार, हे शेतकरी पात्र होणार, परंतु सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय की कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका, कारण कोणालाही अपात्र या ठिकाणी करण्यात येणार नाही. सर्वांना हप्ता या ठिकाणी देण्यात येणार. फक्त तुमचं उत्पन्न अडीच लाखांच्या वरती नसावं, तसेच तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असावं. सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, कारण सरकारने स्पष्टपणे सांगितलंय पिवळे व केशरी रेशन कार्ड आम्ही त्याच शेतकऱ्यांना देतो ज्यांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांच्या आतमध्ये आहे. त्यामुळे आता तुम्हाला मंगळवारसाठीचे त्या ठिकाणी बारा जिल्हे सांगितले आहेत. अजून आपण बुधवारसाठी बारा जिल्हे कोणते असणार आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. त्यानंतर गुरुवारसाठी कोणते बारा जिल्हे आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. आता बघा, या ठिकाणी बुधवारसाठी हे बारा जिल्हे निवडण्यात आलेले आहेत. यामधील पहिला जिल्हा सांगण्यात आला आहे धुळे हा जिल्हा. आता पहा, धुळे जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर जवळपास तीस लाख शेतकरी आता या ठिकाणी लाभार्थी आहेत. त्यानंतर आता पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे आता बुधवारसाठीचा नंदुरबार हा जिल्हा. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे जे शेतकरी राहतात त्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी वितरित होणार असल्याची मोठी अपडेट समोर आली आहे. त्यानंतर नांदेड हा जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये आता आनंदाची बातमी आली आहे. ढगफुटी होऊन शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालंय. त्यामध्ये आता नमो शेतकरी योजनेच्या दोन हजार रुपयाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा मिळाल्याची मोठी अपडेट या ठिकाणी समोर येत आहे. तुम्हाला बुधवारी पैसे या ठिकाणी जमा होण्याची शक्यता आहे. आता बघा, त्यानंतर नागपूर हा जिल्हा आहे. त्या ठिकाणी नागपूर जिल्ह्यामध्ये जे जे शेतकरी राहतात तुम्हाला दिलासा या ठिकाणी मिळाला आहे. तुम्हाला सुद्धा नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता बुधवारी या ठिकाणी आता मिळणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता नाशिक हा जिल्हा आणि परभणी हा जिल्हा, या दोन जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा तुम्हाला सातवा हप्ता बुधवारी या ठिकाणी जमा होणार आहे. अजून पण भरपूर जिल्हे बाकी राहिलेले आहेत. तुमचा जिल्हा नेमका कधी आहे, कोणत्या वारामध्ये आहे, नेमका मंगळवारसाठी नाही सांगितलेलं, बुधवारसाठी आपण या ठिकाणी सांगत आहोत. त्यामुळे सर्वांनी लक्ष देऊन पाहायचं आहे, कारण की तुम्ही बरेच दिवस झालं नमो शेतकरी योजनेची वाट पाहत होता. त्यानंतर आता बघा, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे बुधवारसाठी पालघर. त्या ठिकाणी पुणे, बीड, बुलढाणा, त्या ठिकाणी भंडारा आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये जे जे शेतकरी राहतात आता त्यांना बुधवारसाठी या जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. अजून पण तुमचा जिल्हा आलेला नसेल तर आता तुम्ही इथून पुढे लक्ष देऊन पाहायचं आहे. आता गुरुवारसाठी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आता पैशाचे वितरण होणार आहे लगेचच तुम्ही आता पाहायचं आहे. आता पहा, त्या ठिकाणी गुरुवारसाठी पहा, मुंबई शहर, यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर आणि हिंगोली या जिल्ह्यामध्ये जे जे शेतकरी राहतात त्यांच्या खात्यावर हे पैसे वितरण होणार आहेत. काही तांत्रिक अडचणीमुळे त्या ठिकाणी तीन टप्पे करण्यात आलेले आहेत. जर तांत्रिक अडचणी जर सॉल्व्ह झाली म्हणजेच त्या ठिकाणी नीट व्यवस्थित झाली तर त्या ठिकाणी मंगळवार किंवा बुधवारी सर्व त्या ठिकाणी शेतकऱ्यांना हा लाभ सोडला जाणार असल्याची मोठी अपडेट समोर आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळण्यासाठी आता मार्ग मोकळा झालेला आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.